सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. राज्यभरात तसेच नगर जिल्ह्यात सिस्पे, इन्फिनिटी, बीकॉम अशा विविध नावांनी बोगस कंपन्या स्थापन करून गोरगरीब गुंतवणूकदारांची हजारो कोटी रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या घोटाळ्याची सखोल चौकशी व्हावी यासाठी राज्य गुन्हे अन्वेषण विभागाकडे प्रकरण वर्ग करण्यात यावं या मागणीसाठी श्रीगोंद्यातील गुंतवणूकदारांनी नगरच्या जिल्हाधिकारी कार्यालय येथे धरणे आंदोलन केलं. भोजापूर चारी आणि पाण्याच्या मुद्द्यावर माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केलेली राजकीय टीका म्हणजे अस्तित्व दाखवण्याची केविलवाणी धडपड आहे. चाळीस वर्ष सत्तेत असताना ज्यांना तळेगाव, निमोन आणि पठार भागातील जनतेला पाणी देता आलं नाही, त्यांना महायुती सरकारने आठ महिन्यात भोजापूर चारीसाठी केलेल्या कामावर बोलण्याचा कोणताही अधिकार नाही. स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी दुष्काळी भागातील जनतेला पाणी मिळवून न देता त्यांच्या भावनांशी खेळलात, म्हणून जनतेने तुम्हाला सुद्धा घरी बसवलंय. काम करणाऱ्यांवर टीका करण्यापेक्षा केलेल्या चुकांचे आत्मपरीक्षण करा, अशा शब्दात आमदार अमोल खताळ यांनी थोरातांच्या पत्रकबाजीचा समाचार घेतला. कांद्याची खरेदी करून पैसे न देता सावेडी येथील एका तरुण व्यापाऱ्याची तब्बल तेरा लाख बत्तीस हजार तीनशे बेचाळीस रुपयांची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. राहुल रामदास आंधळे यांनी फिर्याद दिली आहे. साक्षी ट्रेडर्सचे अमित अंकुश कापसे यांचा भाऊ गोरक्ष उर्फ बाबू अंकुश कापसे, मुन्ना प्रमोद गोकुळ जगताप अशी गुन्हा दाखल झालेली संशयित आरोपींची नावे आहेत. आगामी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिर्डी नगर परिषदेसाठी अनुसूचित जमाती अर्थात आदिवासी बांधवांसाठी नगराध्यक्षपदाची सोडत निघावी याकरिता आपण साईबाबांना साकडे घातले असून साईबाबांनी याप्रमाणे इच्छापूर्ती केल्यास साईबाबांच्या समाधीचं दर्शनासाठी लोणी ते शिर्डी पायी चालत येणार असल्याचं सुतोवाच माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलाय. मंगळवारी सायंकाळी शिर्डीतील एका कार्यक्रमाच्या प्रसंगी डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले, सहकारी संस्था म्हटलं की गट तट, नाराजी, मतभेद आणि विरोध असतोच. अनेक तांत्रिक अडचणी असतात, कधी त्या पदासंदर्भात असतात तर कधी मानपानासाठी असतात, याचा अनुभव आम्हाला आहे. मात्र साईबाबांच्या कृपेने नामदार राधाकृष्ण विखे पाटील व विखे पाटील परिवारावर सर्वांचाच विश्वास आहे.
जिल्ह्यात गायवर्गीय जनावरांमध्ये लंपी आजाराचा फैलाव मोठ्या प्रमाणावर आढळून आलाय. त्या दृष्टीने जिल्हा प्रशासनाने मोठा निर्णय जाहीर केलाय. फैलाव वाढलेल्या गावांसह संपूर्ण जिल्हा लंपी बाधित क्षेत्र म्हणून जाहीर करण्यात आलाय. यामुळे जिल्ह्यातील सर्व गावे आता लंपी नियंत्रित क्षेत्र ठरणार असून या ठिकाणी जनावरांची खरेदी विक्री, बाजार शर्यती, वाहतूक यासाठी सार्वजनिक ठिकाणी जनावरे एकत्र आणण्यावर बंदी घालण्यात आली आहे. याबाबतचे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशा यांनी काढले असल्याची माहिती पशुसंवर्धन विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. गेल्या साडेतीन वर्षापासून रखडलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका नोव्हेंबर अथवा डिसेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे. या निवडणुका दोन हजार सतरा आरक्षणनुसार होणार असल्या तरी आत्ताची लोकसंख्या गृहीत धरून त्यानुसार सर्वसाधारण महिला, ओबीसी, ओबीसी महिला, अनुसूचित जाती, अनुसूचित जाती महिला तसेच अनुसूचित जमाती आणि अनुसूचित जमाती महिलांचे आरक्षण काढण्यात येणार आहे. यामुळे जिल्ह्यात राखीव असणारे गट सोडून ओबीसी असणाऱ्या गटात लॉटरी पद्धत अवलंबण्यात येणार असून त्यानुसार यंदाचे जिल्हा परिषद व पंचायत समितीचे आरक्षण काढण्यात येणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. शैनेश्वर देवस्थान ट्रस्टमध्ये घडलेला ऑनलाईन ॲप घोटाळा व देवस्थानच्या उपकार्यकारी अधिकारी नितीन शेटे आत्महत्या प्रकरणी सर्व विश्वस्तांचे जबाब पूर्ण झाले आहेत. अहिल्यानगर येथे धर्मदायी कार्यालयात दाखल तक्रारीवर काल सोमवारी म्हणणे देण्यात आल्याची चौकशी अंती समजलंय. सायबर शाखेच्या वतीने ऑनलाईन ॲप विषयी गुन्हा दाखल करण्यात आल्याने तपासाचा भाग म्हणून मंगळवारी सर्व विश्वस्तांचे जाब घेण्याची प्रक्रिया पूर्ण झाली. शनी शिंगणापूर पोलिसांनी उपकार्यकारी अधिकारी नितीन शेटे आत्महत्या प्रकरणी राहिलेल्या विश्वस्तांचे जबाब पूर्ण केल्यात. प्रवरा संगम जवळील जुने कायगाव येथील गोदावरी नदीच्या जुन्या पुलावर रविवारी नदीच्या पाण्यात संतोष महाजन बहुरे याने नदीच्या पाण्यात उडी घेतली होती. या युवकाचा मृतदेह सोमवारी नदीपात्रात आढळलाय. संतोष हा नगर जिल्ह्यातील नेवासा येथील कृषी खात्यात वरिष्ठ लिपिक म्हणून कार्यरत होते.
चार महिन्यापूर्वीच त्यांचं लग्न झालं होतं. याबाबत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी दुपारी बाराच्या सुमारास संतोष याने दुचाकी उभी करून गोदावरी नदीपात्रात जुन्या पुलावरून उडी मारत मच्छीमारांनी त्याला पाहिलं होतं. पण वरच्या धरणातून येणाऱ्या पाण्याची आवक आणि फुगवटा क्षेत्रातील वाढलेल्या पाणी पातळीमुळे स्थानिकांना त्याला वाचविता आलं नाही. वादळात उन्मळलेल्या तीस वर्षीय वडाच्या झाडाला आनंदवनात नवजीवन मिळालंय. समाजातील काही अपप्रवृत्तीकडून मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड केली जात असताना जिल्हा परिषदेतील एक प्राथमिक शिक्षक आणि पर्यावरण प्रेमींनी एक वडाचं झाड वाचवून नवा आदर्श घालून दिलाय. पाथर्डीतील जुना पंचायत समितीच्या आवारातील वादळात उन्मळून पडलेल्या सुमारे तीस वर्षापूर्वीच्या वडाच्या झाडाला शिक्षक संदीप राठोड यांच्या पुढाकाराने जीवनदान मिळालंय. जामखेड शहरातील नागरिक अनेक मूलभूत सुविधा अभावामुळे त्रस्त झाले असून नगर परिषदेच्या प्रशासनाकडून होत असलेल्या अक्षम्य दुर्लक्षणाच्या विरोधात आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व मित्र पक्षाच्या वतीने नगर परिषदेसमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. शहरातील वारंवार होणारी पाणी कपात, अपुरा व अनियमित पाणी पुरवठा, मोकाट जनावरांचा त्रास, शहरातील कचऱ्याचे साम्राज्य, गल्ली गल्लीतील अस्वच्छता आणि रस्त्यावरील खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त झालेत. या समस्या वारंवार प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिल्या गेल्यात, मात्र कोणतीही ठोस कार्यवाही न झाल्यामुळे अखेर आंदोलनाचा मार्ग पत्करावा लागला असल्याचं आंदोलकांचं म्हणणं आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.